नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आहोत. का कोल्हापूर जिल्ह्याचे भाजपचे नेते समरजित घाटगे हे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा असून त्यांनी तेवीस ऑगस्ट रोजी कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार असल्याचे जाहीर केलं आहे. तीन सप्टेंबर रोजी समरजित घाटगे गैबी चौकातून म्हणजेच हसन मुश्रीफ यांच्या घरासमोरून शरद पवार यांच्या उपस्थितीत तुतारी फुंकणार आहेत. पण त्यापूर्वी त्यांनी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा केल्याची माहिती समोर आलेली आहे. या दोन्ही नेत्यांना सांगूनच समरजित घाटगेंनी हा निर्णय घेतल्याची माहिती आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हसन मुश्रीफ यांनी समरजित घाटगे यांचा अठ्ठावीस हजारांच्या मताधिक्यांनी पराभव केला होता. पहिल्याच प्रयत्नात समरजित घाटगे यांना कागल विधानसभा मतदारसंघातून अठ्ठ्याऐंशी हजार इतके मताधिक्य मिळाले होते. समरजित घाटगे यांनी पराभवानंतर खचून न जाता लगेचच लोकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली. मंगळवारी दिवसभर समरजित घाटगे हे मुंबईत होते. त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी बैठका घेतल्या. कागल विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत कार्यकर्त्यांच्या भावना त्यांनी फडणवीस यांच्या कानावर घातल्याची माहिती आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांतदादा पाटील यांना सांगूनच समरजित घाटगे यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्याचं जाहीर केल्याची चर्चा आहे. कागलमधून हसन मुश्रीफ हे विद्यमान आमदार असून ते राज्याचे मंत्री आहेत. अजित पवारांचे निकट निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळेच अजि अजित पवार कोल्हापूर दौऱ्यावर असताना त्यांनी विधानसभेसाठी हसन मुश्रीफ यांचे नाव जाहीर केलं. तेव्हापासून समरजित घाटगेंच्या गटामध्ये अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाल्याची चर्चा आहे. अशातच जर जागा वाटपात कागलची जागा भाजपला मिळाली नाही तर समरजित घाटगे यांना विधान परिषद देण्याबाबत भाजप सकारमक सकारात्मक असल्याची माहिती आहे. परंतु कोणत्याही परिस्थितीत समरजित घाटगे यांनी विधानसभा लढवणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. समरजित घाटगेंना शरद पवारांनी ऑफर दिल्याची माहिती आहे. कागलमधून हसन मुश्रीफांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी समरजित घाटगे उत्सुक असून येत्या तेवीस ऑगस्ट रोजी कागलमध्ये मेळावा घेणार आहेत. या मेळाव्यात राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याबाबत कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली जाणार आहेत. प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना रात्री उशिरापासूनच निरोप जायला सुरुवात झालेली आहे. हा मेळावा कागलमधील शाहू सहकारी साखर कारखान्याच्या काळे स्तरावर होणार आहे. गुरुवारी कोल्हापूर येथे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा होणार असून त्याला समरजित घाटगे हे उपस्थित राहणार नसल्याची माहिती आपल्याला मिळते. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत समरजित घाटगेंचा प्रवेश होणार असल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी खुद्द शरद पवार यांनी केलेल्या प्रयत्नांना यश येण्याची चिन्ह दिसत आहेत. शरद पवार यांनी अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांच्या विरोधात तगडे उमेदवार देण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्याच अनुषंगाने कागलमधून समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश करून शरद पवार हसन मुश्रीफ यांना तगडे आव्हान देणार आहेत. समरजित घाटगे यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या प्रवेशावरून कागलची ही निवडणूक हसन मुश्रीफ व समरजित घाटगे अशी होणार हे स्पष्ट दिसून येत आहे. तसेच आजच कोल्हापूर जिल्हा भाजप अध्यक्ष राहुल देसाई यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. हा देखील भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. ते देखील महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन कळवा. तसेच आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास निश्चितपणे सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.